Audio Jungle. Audio Jungle.
सिध्देश्वर कन्या प्रशालेत कर्मयोगी अप्पासाहेब काडादी यांची 115वी जयंती साजरी करण्यात आली. प्रशालेच्या मुख्याध्यापिका संगीता गोटे यांनी आपल्या स्वागत व प्रास्ताविकेतून कर्मयोगी अप्पासाहेब काडादी यांच्या जयंतीनिमित्त राबवण्यात आलेल्या एक मूठ एक धान्य या उपक्रमाविषयी माहिती दिली. सुभाष माळी यांनी अप्पासाहेबांची जीवनगाथा कथन केली. कर्मयोगी अप्पासाहेब काडादी यांची व्यक्तिरेखा अनुभवण्यासाठी इयत्ता 8वी ब ची विद्यार्थिनी कुमारी शरयू गौडगाव हिने हुबेहूब अप्पासाहेबांची वेशभूषा परिधान करून त्यांचा परिचय करून दिला. यावेळी संकलित केलेले 250 किलो गहू, 150 किलो तांदूळ, 50 किलो तूर डाळ, 50 किलो मूग मटकी संस्थेच्या वसतिगृहाला समर्पित केले. या कार्यक्रमास प्रशालेतील पर्यवेक्षिका सुनीता वाले यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्विनी कुलकर्णी यांनी केले.
माझ्या हातून झाली आहे. माझे नाव मडिवाळप्पा बंडप्पा काडादी आहे. माझ्या आईचे नाव गंगूबाई व वडिलांचे नाव बंडप्पा आहे. माझा जन्म 15 सप्टेंबर 1909 साली सोलापूर जिल्ह्यात झाला. माझे शिक्षण म्हणजे हरिबाई देवबाई प्रशालेतून मॅट्रिक परीक्षा पास झालो. पुढे पुणे येथील डेक्कन कॉलेजमधून इयत्ता आठपर्यंतचे शिक्षण घेतले. सर्वप्रथम सिद्धेश्वर देवस्थानच्या छत्रछायेत सिद्धेश्वर प्रशालेची स्थापना 1949 रोजी झाली. आज या संस्थेने अमृत महोत्सवी कालखंड अनुभवला आहे आणि शतक महोत्सवाकडे वाटचाल सुरू आहे. त्यावेळेस आम्ही एक छोटेसे रोपटे लावले होते. आता त्याचे वटवृक्षात रूपांतर होऊन, त्याच्यात वृद्धी होऊन सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंग कॉलेज यांच्यात वाढ झाली आहे. येथे शिकलेले विद्यार्थिनी आज सात समुद्रापार पोचलेले आहे. सिद्धेश्वर देवस्थानच्या फांद्या सर्वत्र पसरलेल्या आहेत. स्वातंत्र्यपूर्व काळात व स्वातंत्र्य काळात व स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मला देशसेवा व समाजसेवा करण्याचे भाग्य लाभले, म्हणून मी स्वतःला खूप नशिबवान समजतो. ब्रिटिशांनी राजकीय गुलामगिरीबरोबरच आर्थिक डाव आखला होता. ब्रिटिश राजकर्ते तसे व्यापारी वृत्तीचे होते. इंग्रज व्यापाराच्या निमित्ताने भारतात आले आणि संपूर्ण देशावर कब्जा केला. इंग्लंडमध्ये तयार होणाऱ्या वस्तू भारतामध्ये महागड्या दराने खपवण्यात येत होत्या. त्यापैकी बऱ्याच वस्तू येथे स्वस्तात तयार करणे शक्य होते. ब्रिटिशांचा हा डाव ओळखून महात्मा गांधीजींनी स्वदेशी चळवळ सुरू केली. त्यामध्ये मी हिरिरीने भाग घेतला आणि आपल्याकडील विदेशी वस्तूची किमती जाहीर होणे केली. असे करणे त्यावेळी गुन्हा दाखल होता. परंतु मला पकडण्यासाठी वॉरंट देखील काढण्यात आला, परंतु त्याची पर्वा न करता मी स्वदेशीचा कटाक्षाने पुरस्कार केला. सिद्धेश्वर देवस्थान कमिटीचे अध्यक्ष म्हणून केलेले कार्य म्हणजे देवस्थानाची सुधारणा केली, उत्पन्न वाढवलं. या उत्पन्नाचा उपयोग सिद्धेश्वर कन्या प्रशाला, सिद्धेश्वर प्रशाला, सिद्धेश्वर बालक मंदिर, सिद्धेश्वर प्राथमिक, सिद्धेश्वर देवस्थान पंगुत्व निवारण केंद्र, सिद्धेश्वर देवस्थान वसतिगृह इत्यादी संस्थांची स्थापना केली. कॅन्सरसारख्या दुर्धर रोगावर उपचार करण्यासाठी कॅन्सर हॉस्पिटल व रिसर्च सेंटर काढले. शेतकऱ्यांच्या हितासाठी व त्यांच्या गरजा लक्षात घेऊन श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना काढला. वृद्धापकाळी आधार नसलेल्या महिलांचे जीवन सुखात जावे म्हणून महिला आश्रम चालू केला. अनेक निराधार व वृद्ध महिला आजही या आश्रमात आश्रित आहेत. अशा सामाजिक संस्था आपल्या सर्वांच्या सहकार्याने आजही कार्यरत आहेत. आपल्या संस्थांचा असाच विकास होईल अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.